City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून जो काही भ्रष्टाचाराचा प्रचंड भंडारा सुरू आहे, त्या भंडाऱ्यामध्ये यथेच्छ भ्रष्टाचाराच्या मेजवानीवर ताव मारण्याचे प्रताप भंडारपाल प्रकाश बोते यांनी केलेला आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं या संदर्भात सातत्यानं वृत्तमालिका प्रकाशित करून तसेच वरिष्ठ पातळीवर प्रयत्न केले आणि त्यातूनच मग प्रकाश बोते यांच्यावर बडतर्फीची कारवाई करण्यात आली आहे. मात्र केवळ या कारवाईवर न थांबता चौकशी अहवालात सांगितल्याप्रमाणे प्रकाश बोते यांची चलअचल संपत्ती जप्त करणं आवश्यक आहे. विद्यमान आरोग्य उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी यांना विभागीय चौकशी प्रमुखांनी दोषी प्रकाश बोतेंची संपत्ती जप्त करण्याची शिफारस अहवालात केली होती. परंतु आज डॉक्टर भंडारी हेच बोथेंवर कारवाई करण्यात कुचराई का करत आहेत हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. प्रकाश नामदेव बोते हे दोन हजार एकोणीस साली शैक्षणिक पात्रता नसतानाही भांडारपाल झाल्यानंतर त्यांनी तेथूनच जिल्हा सामान्य रुग्णालयात भ्रष्टाचाराची अक्षरशः एक मालिका सुरू केली. असा एकही दिवस नसेल ज्या दिवशी बोते यांनी भ्रष्टाचार केला नसेल. प्रकाश बोते राहणार अकोला यांनी भ्रष्टाचाराचे अनेक विक्रम या ठिकाणी प्रस्थापित केले. खरे तर बोथे यांच्यावर तेव्हाच कारवाई होणं अपेक्षित होतं, परंतु दोन हजार एकोणीस पासून झालेल्या जिल्हा शल्यचिकित्सकांनी सातत्यानं बोतेंच्या भ्रष्टाचारावर पांघरून घालण्याचे प्रयत्न केले, परंतु भ्रष्टाचाराविरोधात अविचल योद्धाप्रमाणे लढणाऱ्या दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने या भ्रष्टाचारावर घणाघात केला. तेव्हापासून प्रशासकीय यंत्रणा हादरायला लागली आहे. अखेर सुमारे वर्षभरापूर्वी चौकशी समिती स्थापन झाली आणि प्रकाश बोते यांची भयंकर अशी कृष्णकृत्ये बाहेर आली. प्रकाश बोते यांचा भ्रष्टाचार पाहून चौकशी समितीचे डोळे अक्षरशः विस्फारले गेले. एवढंच नाही तर प्रकाश बोते हल्ली मुक्काम अकोला यांची मुजोरी आणि उर्मटपणा एवढा झाला होता की त्यांनी चक्क चौकशी समितीसमोर येण्याचंही सौजन्य दाखवलं नाही. यावरून हे स्पष्ट आहे की प्रकाश बोते हे भ्रष्टाचार करून करून किती गेंड्याच्या कातडीचं बनले होते. चौकशी समितीनं हाही निष्कर्ष मांडला होता की प्रकाश बोते यांनी हा जो काही बेबंद भ्रष्टाचार केलाय त्यातून त्यांनी प्रचंड प्रमाणात अवैध संपत्ती गोळा केली आहे. त्यामुळे त्यांच्यावर तात्काळ फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांची संपत्ती ही शासन दप्तरी जमा करण्यात आली. विशेष म्हणजे या चौकशी समितीमध्ये डॉक्टर कमलेश भंडारी हेही होते. त्यांनीही या संदर्भातील निष्कर्ष मांडलेले आहेत. मात्र आज डॉक्टर कमलेश भंडारी हे स्वतःच दिलेल्या अहवालातील आदेशांची अंमलबजावणी करण्यापासून पळ काढताना दिसून येत आहेत. आज प्रकाश बोते यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देऊन तब्बल सहा महिन्यांचा काळ उलटून गेलाय, तरीही बोते यांच्या संपत्तीवर टाच आणण्याचं सरकारी पातळीवर प्रयत्न शून्य दिसून येत आहे. एवढी चालढकल आणि बोथेंना वाचवण्याचा प्रयत्न कशासाठी होत आहे हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. डॉक्टर कमलेश भंडारी अकोला उपसंचालक यांच्याशी या संदर्भात वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र ते सातत्याने या विषयाला घेऊन टाळाटाळ करताना दिसून येत आहेत. यावरून प्रकाश बोते यांच्याशी काही अर्थपूर्ण साटेलोटे तर झाले नाही ना, अशी शंका आता येऊ लागली आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने या मुद्द्याला घेऊन लवकरच एक जनहित याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. आरोग्य विभागातील अधिकारी वरिष्ठांचे आदेश धुडकावतात, स्वतःच्याही आदेशाची अंमलबजावणी करत नाही आणि एक प्रकारे भ्रष्टाचारांना वाचवण्याचं काम करत आहेत. हे मुद्दे घेऊन आता थेट न्यायालयाचे दार ठोठावले जाणार आहे. राज्याच्या आरोग्य विभागासाठी अशा प्रकारे कोर्टात खेचले जाणं ही त्यांच्यासाठी खरे तर लाजिरवाणी बाब आहे.
परंतु भ्रष्टाचाराचं थैमान ज्या विभागात सुरू आहे आणि अधिकारी मोठ्या पदावर बसलेले आहेत त्या विभागाला आता याचे किती सोयरसुतक पडते हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काहीही झालं तरी दैनिक जनसंचालन आणि सिटी न्यूज प्रकाश बोते राहणार अकोला यांच्यासारखी भ्रष्टाचाराची कीड आणि त्यांना वाचवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाल्याशिवाय मागे हटणार नाही. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.